नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता आपण आज एक असा व्हिडिओ बनवणार आहोत की सर्वप्रथम माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना या व्हिडिओमध्ये हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. मित्रांनो, आज आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे अपोलो शुगर किंग मॉडेल. तर मित्रांनो, त्यांचं नाव जाणून घेऊया, गाव जाणून घेऊया आणि ही जी ऑफर आहे आज इथे ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रिक गाड्या दिसत असतील आणि हे आपलं रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर असणारे हे दुकान आहे. मित्रांनो, हे सर्व मी का दाखवतोय की बऱ्याच शेतकरी बांधवांना दुकान सापडत नाही, म्हणून साठी रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर टेंभुर्णी रोडवर जाताना हे दुकान आहे मित्रांनो. तर आज या ठिकाणी आपल्या ह्या दुकानला व्हिजिट देण्यासाठी म्हणा किंवा खरेदी केलेला आहे ट्रॅक्टर. तुम्ही कुठलं गाव आणि नाव सांगा.
आपलं माझं नाव लक्ष्मण यामाजी साबळे, अकोले तालुका, शिळवंडी गाव.
बर, आज तुम्ही ट्रॅक्टर घेऊन चालला, बर, कसं वाटतंय तुम्हाला, म्हणजे काय काय ऑफर मध्ये भेटलं तुम्हाला?
ट्रॅक्टर हो. ऑफर मध्ये अं, गाडी, रोटा, अं, अं, कोणतं ते कल्टिवेटर,
बर,
फन्नी,
हा, अजून काय भेटलं?
अं, अजून ही गाडी आहे.
हा, मित्रांनो, चार्जिंगची गाडी आणि ही सगळी ऑफर. तुमचं काय नाव बाबा?
लक्ष्मण भाऊ साबळे, गाव शिळवंडी, तालुका अकोला. आलो जोडीदाराच्या निमित्ताने, चाल ट्रॅक्टर घ्यायचे म्हणून आलो बसून मग हा.
कसं वाटलं इथं आल्यावर तुम्हाला?
एकदम फ्रेश वाटलं.
तुम्हाला तुमचं नाव काय?
सचिन लक्ष्मण साबळे, शिळवंडी.
गाव? म्हणजे तुम्हीच ट्रॅक्टर घेतलाय, हा मुलगा आहे तुमचा. ठीक आहे, मी तुम्हाला सर्वप्रथम तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि मित्रांनो, आज तुम्ही हा ट्रॅक्टर घेऊन निघालेला आहात. तर सर्वप्रथम मित्रांनो, हा ट्रॅक्टरची ऑफर तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाची ऑफर आहे आणि ह्या ऑफरमध्ये ह्यांनी भाग घेतला आणि ह्या ऑफरमध्ये त्यांनी हा ट्रॅक्टर, गाडी, रोटर हे सगळं घेतलेलं आहे. मित्रांनो, एक दुसरी गोष्ट तुम्हाला विचारायची की हा ट्रॅक्टर कशामध्ये वापरणार आहे?
हा आम्ही शेत शेतामध्ये आपल्या अं, गहू, भुईमुग, हरभरा, पावसाळ्यात भात क्षेत्राचं आहे, त्याला आम्ही गाळ करण्यासाठी.
मग आता तुम्ही इतक्या लांबून आला, मग तिकडे शोरूम होते ना, इकडे कसं काय घेतला?
आता तुमचा युट्यूबला कार्यक्रम आहे का, ट्रॅक्टर आम्हाला योग्य वाटला म्हणून आम्ही त्या हो.
तर मित्रांनो, आपली जी ऑफर आहे न भूतो न भविष्यती आणि ही ऑफर कुठंच मिळत नाही, म्हणून पंढरपूरला या ठिकाणी हे शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि मित्रांनो आणि मित्रांनो आपण दुकानामध्ये प्रवेश करूया. याच्यामध्ये आपल्याकडे हा पॉवर टिलर असेल, त्यानंतर ही ओरिवाची इलेक्ट्रिक बाईक असेल आणि त्यानंतर आपण प्रत्यक्ष दुकानामध्ये आपल्या आलेलो आहोत. दुकानामध्ये तुम्हाला सगळी माहिती मी या ठिकाणी देणार आहे. या ठिकाणी हे ट्रॅक्टर अपोलो कंपनीचे Sugar King model one five zero two D I model आहेत, इलेक्ट्रिक बाईक आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो ही वर तुम्ही पाहू शकता जवळजवळ तीस गाड्या आपण ज्या ज्या शेतकरी बांधवांनी दहा दहा हजार रुपये बुकिंग केलेलं आहे त्यासाठी आपण या ठिकाणी आणून ठेवलेले आहे. तर मित्रांनो राहिला प्रश्न ऑफरचा, तर मी एक तुम्हाला असं माहिती देतो की ह्या ऑफरमध्ये जर एखाद्या माझ्या शेतकरी बांधवांना भाग घ्यायचा असेल किंवा ज्यांना कोणाला हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर त्यांना फक्त आपण दहा हजार रुपये भरायला सांगतो मित्रांनो. आता या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन काय, तर आता समजा की एखाद्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे आणि त्यांच्याकडे समजा पैशाची थोडी कमतरता आहे, कारण आपण हा ट्रॅक्टर म्हणजे एखाद्या पूर्वी कसं होतं की पूर्वी भरपूर शेती होती, वीस एकर चाळीस एकर, पण आता शेती काळाच्या ओघामध्ये कमी झालेली आहे, हे दोन एकर तीन एकर, बरोबर.
भरपूर कमी झालं. हा, हेच हेच ना.
आता तुम्हाला किती आहे शेती बाबा?
आता लईच लय आम्हाला दोन अडीचशे करायचं.
दोन एकर.
हा, पण ती एका जागेवर नाही, म्हणजे तो असं ठिकाणी.
तर हा तर मला सांगा की आता ह्या बाबांना जर ट्रॅक्टर घ्यायचा आहे, बरोबर, तर ट्रॅक्टर घ्यायचा म्हणल्यानंतर त्यांना एक सहा सात लाखाचा ट्रॅक्टर घ्यायचा, पुन्हा तीन चार लाखाची अवजारं घ्यायची, एवढं शक्य होत नाही. म्हणून साठी मित्रांनो आपण एक अशी ऑफर लॉन्च केलेली आहे, अगोदरच केलेली आहे तीन लाख पंच्याण्णवची. परंतु बऱ्याच शेतकऱ्याला वाटतं की तीन लाख पंच्याण्णव म्हणजे थोडंसं कसं जुळवायचं, तर मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, एक आयडिया देणार आहे की तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये जर जुळवायचं असतील तर फक्त महिन्याला तुम्हाला आणि दिवसाला, आपण दिवसावर येऊया, म्हणजे आता तीन लाख पासष्ट हजार रुपये पैकी आपण जर दिवसाचं गणित काढलं तर फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपये डेली आपल्याला एखाद्या बँकेमध्ये किंवा आपल्या घरी साठवून ठेवायचे.
साईडला ठेवायचं.
किती?
तीनशे पंच्याऐंशी.
तीनशे पंच्याऐंशी रुपये फक्त बाजूला काढून ठेवायचे. मित्रांनो तीनशे पंच्याऐंशी गुणुले जर तुम्ही तीस दिवस केलं तर तुमचं जवळजवळ किती पैसे होतात ते आपण बघूया. तर मगाशी एक आपण हिशोब काढला की तीनशे पंच्याऐंशी रुपये जर आपण दिवसाला साठवलं तर समजा तीनशे पासष्ट दिवसाचा वर्ष असतो, बरोबर, तर आपले होतात एक लाख चाळीस हजार पाचशे पंचवीस रुपये. म्हणजे एक लाख चाळीस हजार पाचशे पंचवीस रुपये तुम्ही जर एखाद्या बँकेला डाऊन पेमेंट म्हणून दिलं तर तुम्हाला बँक राहिलेले जी काय आहे पैसे दोन अडीच लाख रुपये तर तुम्हाला लोन करेल, म्हणजे तुम्हाला एक वर्षामध्ये तुम्हाला तुमचा ट्रॅक्टर घरी नेऊ शकता. म्हणजे एवढी चांगली ऑफर आहे मित्रांनो. आणि तीनशे पंच्याऐंशी रुपये जर तीन वर्ष भरलं तर तुमचं जवळजवळ चार लाख चाळीस हजार रुपये साठतात. म्हणजे सांगायचा उद्देश काय की आपल्याला फक्त दिवसाला तीनशे पंच्याऐंशी रुपये मध्ये तुम्हाला ट्रॅक्टर येतोय.
एवढा कमी पैशामध्ये तुम्हाला हा ट्रॅक्टर भेटतोय मित्रांनो, दिवसाला तीनशे पंच्याऐंशी रुपये. तर मित्रांनो ह्या ऑफरमध्ये तुम्हाला तीनशे पंच्याऐंशी काय भेटत आहे बघा. तीनशे पंच्याऐंशी रुपये जर दिवसाला आपण साठवलं, आता मला सांगा दिवसाला जर आपल्याला पेट्रोलचा खर्च, आपल्या इतर म्हणजे इतर व्यसन असते तर याचा खर्च जरी काढला तर त्याचा खर्च पाचशे रुपये होतो, बरोबर का?
काय काय बरेच जण
किती होतो साधारणतः
पाचशे पाचशे रुपये होतात.
होतोय नाही? मग मला सांगा तेच पैसे तीनशे पंच्याऐंशी रुपये जर आपण बाजूला काढून साठवले आणि एक वर्षानंतर आपल्याला एक कट्टी किती मिळणार आहे, जवळजवळ एक लाख चाळीस हजार रुपये भेटणार. करा गणित तुम्ही. आणि एक लाख चाळीस हजार रुपये जर ज्यावेळेस आपण एखाद्या फायनान्सला किंवा एखाद्या बँकेला दिलं तर आपल्याला ती दोन अडीच लाख लोन देते. त्याच्यामुळं तुम्हाला ट्रॅक्टर तुमच्या घरी नेऊ शकता, नवं नवं ट्रॅक्टर सोबत अवजार नेऊ शकता आणि अवजारासोबत गाडी पण फ्री भेटते. आणि त्यासाठी काय करावं लागणार आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला दहा हजार रुपये भरून बुकिंग करावं लागणार. इच्छा तर पाहिजे, देव तर द्यायला आलाय, परंतु आपल्याला इच्छा तर पाहिजे बाबा ट्रॅक्टर घ्यायचा आहे म्हणा. मी ही कुणासाठी सांगतोय की सर्वसामान्य माणसाचं एक स्वप्न असतं, दोन अडीच तीन एकरवाल्याचं एक स्वप्न असतं की मला बाबा ट्रॅक्टर घ्यायचा आहे, मला शेतीच्या कामासाठी ट्रॅक्टर घ्यायचा आहे, आणि जे की बुलेटच्या पेक्षाही कमी किंमत आहे. आज मला सांगा बुलेट सव्वा तीन लाख रुपयाला बुलेट आहे, दोन लाख पंच्याऐंशी मध्ये आपला ट्रॅक्टर आहे, फक्त ट्रॅक्टरचं बोलतोय मी, आणि बुलेट तीन लाख पंचवीस हजाराला आहे. म्हणजे आपण काय बुलेट घेऊन वेट वायपट तर घालवत नाही. आता तुम्ही जर समजा बुलेट घेतली तर तुमचं पैसे वायपट जातील का?
वायफट झालं.
वायपट म्हणण्यापेक्षा ती एक हाऊस आहे, आपण काय वायपट म्हणू शकत नाही, ज्याची हाऊस आहे त्यानं करून घ्या, पण ट्रॅक्टर म्हणजे हाऊस नाही, ट्रॅक्टर म्हणजे गरज आहे.
हाऊस हाऊस आहे, हाऊस आहे, हाऊस गरज आहे.
शेतीला दोन बैलाची जशी गरज असते, काळाच्या ओघामध्ये बैल बंद झाली, कमी झाली, आणि म्हणून साठी शेतीला आपण ट्रॅक्टर म्हणजे गरज आहे पहिली गोष्ट. आणि ह्याची किंमतच एवढी कमी आहे की तुम्हाला दोन बैलाच्या किमतीमध्ये, बुलेटच्या किमतीमध्ये हा ट्रॅक्टर येऊ राहिला अवजार असेल, शिवाय फ्री इलेक्ट्रिक गाडी आली कंपनीनं काढलेली. आता राहिला शेवटचा प्रश्न सांगतो, एखाद्या शेतकरी बांधवांना जर गाडी नको आहे तरी सुद्धा इथं या, आपण सविस्तर चर्चा करू आणि आपण त्याच्यावर पण तोडगा काढू. गाडीचं पैसे काय असेल थोडंफार जे कंपनीच्या नियमानुसार तर आपण त्यात मायनस करू. या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना सांगतो की या ऑफरचा लाभ जरूर घ्या. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत ही ऑफर आहे, फक्त दहा हजार रुपये भरायचे, इथं जास्त भरायचं नाही. आणि तुम्ही तर आज तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही सगळेच पैसे भरून घेऊन चालला.
हा. हो.
कशी आवडली का ऑफर, काय वाटलं?
नाही नाही, चांगले आवडले आपल्याला.
तर मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आता आपण तुम्हाला अवजार दाखवूया, या ट्रॅक्टर बरोबर काय काय मिळतंय ती, कारण आता तुम्हाला इलेक्ट्रिक गाडी दाखवली, तुम्ही तर घेतलायच ट्रॅक्टर, पण आता माझ्या जी काही युट्यूब वाले आहेत त्यांना दाखवूया आपण.
अवजार ते ट्रॅक्टर ट्रॅक्टर ते ट्रॅक्टर
हा ट्रॅक्टर बद्दल थोडी माहिती देऊ की बघा आता हा जो ट्रॅक्टर आहे या ट्रॅक्टर बद्दलची माहिती शेतकरी बांधव विचारत आहेत की हा म्हणजे one five zero two D I model असणारा. काय झालं, सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन सोलापूरला प्रदर्शन भरलं असताना कंपनीचा जे साहेब आले होते त्यांनी मला सांगितलं की अडीच फुटी ट्रॅक्टर आहे म्हणून. मग अडीच फुटी ट्रॅक्टर आहे म्हणल्यावर मी असा विचार केला की आपण टेप लावून मोजून बघूया. मग आम्ही काय केलं, टेप घेतला. आता पण मी टेप घेतो आणि हा टेप घेऊन आपण मोजून बघितला. या इकडे आतमध्ये सुट्टा ट्रॅक्टर आहे, इथं बघूया. तर मित्रांनो हा जो टेप आहे तो आपण टेप बघूया अगोदर. हा बघा किती इंची भरला, तीस इंच, बरोबर. हा तीस इंच भरतोय. तर म्हणजे तीस इंच म्हणजे बारा दोन्ही चोवीस आणि सहा तीस. मग एखादा शेतकरी म्हणाल की मला थोडा मोठा पाहिजे, तर हेच टायर जर अल्टीपल्टी केलं तर हा तीन फुटी बी होतो. म्हणजे सांगायचा उद्देश काय की हा ट्रॅक्टर तुम्हाला तीन फुटी सुद्धा करता येतो. आता राहिला प्रश्न काय की प्रदर्शनामध्ये आमचा पण स्टॉल होता, आम्ही आलो आणि मी एका आमच्या सोमा मिस्त्री म्हणून त्याला फोन लावला की मिस्त्री म्हणलं मला ह्या ट्रॅक्टरची डीलरशिप घ्यायची. म्हणजे आज जसं तुम्ही ट्रॅक्टर घेतलाय, आज तुम्ही धाडस केलंय, पण मला पण ट्रॅक्टर घेऊन विकायचे होते, बरोबर. मग विकत असताना मला काहीतरी थोडंसं ट्रॅक्टर मधली माहिती पाहिजे किंवा एक ट्रॅक्टर कुठल्या कंपनी. मग मी सोमा मिस्त्रीला फोन लावला. तुम्ही म्हणणार मिस्त्रीला का फोन लावला, तर मिस्त्री म्हणजे ट्रॅक्टरच्या इंजिन मधलं सगळं माहिती असतं. उद्या पार्टची बऱ्याच गोष्टी असतात. मग त्या मिस्त्रीने मला म्हणलं की इंजिन कुठलं आहे सांगा साहेब. मी म्हणलं मिस्त्री ह्याला इंजिन आहे ग्रीव्ज कंपनीचं. मग ग्रीव्ज कंपनीचं इंजिन आहे म्हणल्यावर मिस्त्रीने काय म्हणावं, मिस्त्री म्हणला डोळं झाकून तुम्ही ट्रॅक्टरची डीलरशिप घ्या. मग मी म्हणलं असं का म्हणताय, तर म्हणले ह्याचं पार्ट किराणा दुकानात सुद्धा ग्रीव्हचे इंजिनचं मिळतात. आता बरेच शेतकरी बांधव म्हणतात किराणा दुकानात कसं काय मिळतात, पण सांगायचा उद्देश हा की कुठेही मिळतात असा त्याचा अर्थ. म्हणजे काय, ग्रीव्ज इंजिन पहिलं बुलेटला होतं, सूरज बुलेटला, त्यानंतर तुमचं अं, टमटम तीन चाकी आपे रिक्षाला होतं. आता त्याच्यातलं मोठं इंजिन हे ग्रीव्हचं इंजिन आहे. औरंगाबादला आपल्या संभाजीनगरला बनतं ते. आता पहिलं औरंगाबाद होतं, आता संभाजीनगर नाव दिलं. तर संभाजीनगरला हे इंजिन बनतंय. म्हणजे पार्ट तुम्हाला पूर्ण इंडियन मेड झालं, महाराष्ट्रातलं झालं. आता राहिला प्रश्न दुसरा गिअर बॉक्सचा. बरेच जण काय म्हणले इंजिन पंधरा एच पी म्हणल्यावर ताकद जरा कमीच वाटते हो मला, काय करायचं. तर मी काय त्यांना म्हणलं की इंजिन जरी पंधरा एच पी असलं तर पाठीमागचं गिअर बॉक्स आहे तो आपण वीस एच पीचा वापरलो. कितीचा, वीस एच पीचा. त्याच्यामुळे तुम्हाला ताकद जी आहे ती वीस एच पी ची ताकद भेटते. म्हणजे ट्रॅक्टर हा पंधरा एच पी कॅटेगरीमध्ये येतो, कागदपत्रे तुम्हाला पंधरा एच पी चौदा एच पी येतो, परंतु हा ताकदीला मात्र वीस एच पी आहे, पहिली गोष्ट.
राहिला प्रश्न बॅटरी, एक्साइडची बॅटरी वापरली. आता आपण खोलून बॉनेट बघूया, एक्साइडची बॅटरी आहे का याच्यामध्ये. पलीकडे पाहुणं ही खोला जरा, तुम्ही ही खोला, बॉनेट जरा पडेल वडाय वडत. तर आपण एक्साइडची बॅटरी आहे का खरंच कंपनीने टाकलेली बघायला पाहिजे ना, क्वालिटी ही काढायची वडा आता वर वर. आता बघा या ठिकाणी तुम्हाला एक्साइडची बॅटरी दिसेल. आता एक्साइडची बॅटरी झाल्या झाल्या त्याच्या अलीकडे तुम्हाला एक फॅन दिसतोय, तो कुलंट आहे, कुलंट. दहा तास कंटिन्यू ट्रॅक्टर चालवा. बघा मी काय सांगतो, म्हणजे काय की तुम्हाला गरम होणार नाही, वॉटर कोल्ड आहे. नव नव हा तुम्हाला सांगतो की हे जे रेडिएटर मध्ये कुलंट आहे आणि कुलंट असल्यामुळे तुम्हाला हा गारच राहणार दहा तासापर्यंत, गरम होत नाही. आता जाकाती, आता त्याच्या अलीकडे थोडा आला आर्मीचर, टीव्हीएस कंपनीचा आर्मीचर वापरलाय. बॉश, बॉश कंपनी तुम्हाला भारती भारतामध्ये एक नंबर बॉश कंपनीचा जो स्टार्टर असतो, आपण चावी मारल्यानंतर जो स्टार्टर फिरतो ना, त्याला बॉश कंपनीचा फिल्टर हे वापरला स्टार्टर. इकडे या, इथं जो स्टार्टर असतो ना हा हा बॉशचा आहे, टीव्हीएसचा डायनाम आहे. त्यानंतर अजून बघा ही जी गिअरबॉक्स आहे हा इथून पाठीमाग हा वीस एच पीचा आहे. आता या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच गोष्टी दिल्या आहेत आणि डिजिटल मीटर आहे विशेष म्हणजे बघा या ठिकाणी चावी जर आपण थोडी फिरवली तर लाईटी लागतात ह्याच्यामध्ये. तर हे जे म्हणजे डिजिटल मीटर दिलेलं आहे काय, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काटा दाखवतोय किंवा इथं किती हवर तास चालला हा डिजिटल मध्ये दाखवतो. म्हणजे अशा पद्धतीने ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. मोबाईल चार्जिंग सिस्टीम दिली इथं, हे बघा इथं चार्जर कंट्रोलर सिस्टीम दिली, मोबाईल ठेवायला इथं जागा दिली, ब-, त्यानंतर on off parking light system दिली, दोन रेस दिले ते हातात आणि पायात. त्यानंतर या ठिकाणी डबल ब्रेक दिलाय, एक बाजू दाबली का एका बाजूला वळतंय. त्यानंतर अं, ह्याच्यामध्ये तुम्हाला टू व्हील आहे, पाठीमागच्या चाकाला गती आहे. ह्याच्यामुळे काय होतं, ऊसामध्ये तुमचा ट्रॅक्टर आरामशीर चालतो आणि ह्याला मेकॅनिकल स्टेअरिंग दिलेली आहे. दुसरी गोष्ट अजून एक तुम्हाला सांगायचं म्हणजे की पाठीमागं याला पार्किंग लाईट पण दिलेली आहे. इथं बघा ही लाईट आहे पार्किंग लाईट, पाठीमागचं दिसण्यासाठी. पाठीमागं तुम्हाला डम्पिंग ट्रॉली सिस्टीम दिली, म्हणजे जर तुमच्याकडे डम्पिंग ट्रॉली असेल, खत वगैरे भरला तर उरळायचं सिस्टीम दिली इथं. हो. म्हणजे अजून काय पाहिजे, आता मोठ्या ट्रॅक्टर मध्ये जेवढं आहे, तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल किंवा बघितला असेल पहिला होता, त्याला होतं का डम्पिंग? मग तसं ह्याला डम्पिंग आहे. आता दुसरी गोष्ट, ह्याचा जो अं, जी उंची म्हणतो आपण, ग्राउंड क्लिअरन्स, तो कमी आहे. सहा सोळा टायर आहे, त्यामुळे पडत नाही, ऊसामध्ये पलटी होत नाही.
पलटी होत नाही, पलटी होत.
बऱ्याच शेतकऱ्याला तो एक प्रश्न असतो, पडत नाही पहिली गोष्ट, कारण सहा सोळा टायर आहे. अंतर पिकामध्ये चालतो, म्हणजे थोडक्यात की जेवढी जास्त तुमची रुंदी कमी असेल एखाद्या पिकामध्ये, तुम्हाला तुरी असेल, तुमचं कुठले पीक असेल, तर त्याच्या पिकामध्ये अडीच फुटी असल्यामुळे आंतर पिकात चालतो. ऊसाला तणनाशक मारायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट रोटर घाला. आता अजून ह्याच्या पलीकडे काय माहिती पाहिजे?
आमच्याकडे थोडस काय आहे, ऊसाचं पीक कमी आहे, भात क्षेत्र आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
मग आमच्याकडे फक्त एवढीच गोष्ट का भात क्षेत्र, पेरणी, नांगरणी वखरणी हे कामाचं आमचं म्हणजे ओके काम.
तर आता बघा, भाताला तुम्हाला चिखलणी करावं लागते, त्यावेळेस तुम्हाला इथं लोखंडी चाकं जर तुम्ही बनवून घेतली तर ह्याला चिखलणीला एकच नंबर चालतो, कारण तुम्ही पॉवर टिलरवर चिखलणी करता, तो असतो तेरा एच पीचा, हा आहे पंधरा एच पीचा, म्हणजे वीस एच पी ताकदीचा.
चिखलणी करायला हा एकच नंबर.
त्याच्यामुळे तुम्हाला ह्यानं तर आरामशीर चिखलणी होती पहिली गोष्ट, पेरणी होती ह्यानं. त्यानंतर अजून कामं सांगतो तुम्हाला, तुम्ही पेटीवला आहे, तुम्हाला पिठाची गिरण चालती, त्यानंतर कडबाकुटी चालती, त्यानंतर तुम्हाला लाईट तयार करायचं जनरेटर चालतं, पाण्याचा पंप चालतो.
हम्म, हम्म.
त्यानंतर तुम्हाला अजून काय राहिलं सांगा? शेतीची सगळी कामं करून आणि बसून आहे,
तर घरातही कामं करीतो मला एका घरात
घरात बी कामं करतो, डंग म्हणलं डंग चालवतो. म्हणजे तुम्हाला सांगतो की हा तुमच्या शेतीचा नव नव मित्र आहे.
नाही, लय मोठा मित्र, लय मोठा मित्र.
हा, कसं वाटतं?
कारण आमच्याकडे शेती थोडी आहे, तुमच्यासारखी सपाट भाग नाही.
बरोबर
आमच्या इकडे थोडासा डोंगराळ भाग आहे.
बरोबर.
तिकडे पलटी व्हाय नको किंवा अडचणीतही घेतला तर चार दोन गडी आलं कुणी ढकलून देता येतं.
हा, आणि याला टायर टायर पलटी केलं तर काय होतंय, वाढतोय.
हा, मोठा अडचण होती.
हा हा रुंदी वाढवाच लागला आम्हाला थोडी.
हा वाढतो असंही होतं.
त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो की किंमत कमी आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हा.
आता सध्या ऑफर चालू असल्यामुळे किंमत कमी आहे. आज तुम्ही ऑफर मध्ये घेतले. आता हे जे अवजार बघूया थोडी, तुम्ही जे आता अवजार दाखवतोय तुम्हाला, आता ही गाडी तर बघितली तुम्ही. तर मित्रांनो, आताच आपली गाडी जवळजवळ कुठून आली, आपले जे काही ड्रायव्हर साहेब आहेत त्यांना विचारूया कुठून आली गाडी. ही गाडी आपली एम एच तेरा डी क्यू बहात्तर चोपन्न गाडी जी आहे, तर कुठून आला ट्रॅक्टर सोडून आता?
जळगाव.
जळगाव.
हा.
बघा, म्हणजे मित्रांनो तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी मी दाखवतो, सांगतो की आपली जळगाव या ठिकाणी सुद्धा किती ट्रॅक्टर सोडले आपण आज जळगावला?
जळगावला दोन.
हा, तर जळगावचे कोणी माझे कस्टमर युट्यूब व्हिडिओ बघत असतील तर मी तुम्हाला जळगावचा नंबर देऊ शकतो. त्या एरियामध्ये तुम्ही डेमो बघा की जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला तिथंच डेमो बघून ट्रॅक्टर घ्यायचा का नाही तुम्ही ठरवू शकता. तर मित्रांनो, तो आता या ठिकाणी तुमचं कुठलं गाव म्हणलं?
शिळवंडी, अकोले तालुका.
अकोल्यामध्ये जर कोणाला घ्यायचं आहे म्हणलं तर तुम्ही डेमो दाखवताल का तिथं?
हा मग दाखवा
तर मित्रांनो यांचा पण तुम्हाला शिळवंडी अकोला तालुका जिल्हा नगर, तर या ठिकाणी तुम्हाला पण डेमो यांचा बघायला मिळेल जळगावमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी साठ ट्रॅक्टर दिलेले आहेत आणि आता जवळजवळ आकडा ऐंशीच्या आसपास चाललेला आहे.
अहमदनगर.
तर तेवढ्या सगळ्यांचे मी तुम्हाला त्या त्या एरियातील नंबर देतो की जेणेकरून त्या एरियामध्ये तुम्ही तिथल्या डेमो बघा आणि मगच ट्रॅक्टर खरेदी करा. तर मित्रांनो आता पहिला आपला प्रश्न या ठिकाणी राहिला होता म्हणजे आपण काय देतोय ट्रॅक्टर बरोबर, तर वेट देतोय. तर हे वेट हे रेझर आहे आणि ह्याच्या खाली जे दिसतंय ते तुम्हाला वेट आहे, बरोबर. तर हे वेट हे रेझर देतोय आपण. त्याचबरोबर आवत वखर दाखवतो तुम्हाला. तर या ठिकाणी बघा हे आवत वखर या ठिकाणी तयार आहे. हे आवत वखर बगला फोडणी आपण ऊसाच्या भागामध्ये किंवा तुम्हाला सारा सोडायचा असेल किंवा फन पाळी पास करायचा असेल तर हे सगळं तुम्हाला हे अवजार ह्यासोबत आपण देतोय. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे अवजार आपण या ठिकाणी दिलेले आहे ट्रॅक्टर बरोबर आणि रोटर तर तुम्हाला बघितलं जातं या एक. तर मित्रांनो जर कोणाला घ्यायचं असेल तर दिवसाला आपण किती बचत करू शकतो ही मी तुम्हाला सांगितलं. आता समजा ह्यांनी ट्रॅक्टर घेतला, ह्यांच्या मित्राला घ्यायचा आहे, किती दिवसाला भरल्यावर दिवसाला किती रक्कम येते साधारण? मगाशी आपण बघितलं
हम्म, तीनशे काय पंच्याऐंशी काय पंच्याऐंशी.
<laughs> मित्रांनो बघा लक्षात त्यांच्या पण राहिलंय, तुमच्या बी लक्षात ठेवा की फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपये दिवसाच्या बचतीमध्ये, आपण काय म्हणतोय, दिवसाच्या बचतीमध्ये फक्त एकच वर्ष बचत करा, राहिलेल्या पैशाचं लोन करा, तर तुम्हाला सुद्धा ट्रॅक्टरचा तुम्ही मालक होऊ शकता. राहिलेले दोन अडीच लाख रुपये रोख भरा, तुम्हाला थोडंसं काय होईल की ह्या एक लाख चाळीस हजार रुपये गुंतवणूक करण्यामध्ये सहाय्य होईल. आणि कुठलं तरी एक ध्येय असल्यानंतर माणूस त्या मार्गाने काम करतो. म्हणजे जर समजा मला या ठिकाणी ह्यांच्या अकोल्याला जायचं आहे तर पहिल्यांदा काय करावं लागेल, एसटीत बसावं लागेल, बरोबर. आणि एसटीत तिकीट काढून मग अकोल्याला जाईल. पण मी जर नाहीच ठरवलं मला जायचंच नाही तर मी नाही जाऊ शकणार. तर मित्रांनो तसं तुम्हाला जर ट्रॅक्टर घ्यायचाच असेल तर निश्चितपणाने तुम्ही पहिल्यांदा दहा हजार रुपये भरून बुकिंग करा आणि मग त्या प्रवासाला हळूहळू तुम्ही बचत केल्यानंतर तुम्हाला निश्चितपणाने तुमच्या दारामध्ये ट्रॅक्टर रूपी लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, <coughs> पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि Navkranti /kisankranti AGRO स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी.